नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका व्हिडिओमध्ये. आज उठायला पण लेट झालं आणि कटाळा पण भरपूर आलता, त्याच्यामुळे म्हटलं जरा आज निवांत उठू. त्याच्यामुळे आता 7 वाजून 20 मिनिटं झालेत. मस्तपैकी गाडी वगैरे पुसली आणि आता करतोय चालू. बघू आज किती होतेत. आज काय जास्त होणार नाहीत का तर आपली सुरुवातच लेट झाली का तर मेन मेन धंदा सकाळ सकाळच उरकतो पहाटचा. पहाटपर्यंत 700-800 रुपये जरी झाले तरी पण दिवसभर त्याच्या कमतरता जाणवत नाही. असं उठायला आतापासून सुरुवात केल्या मग संध्याकाळपर्यंत मोकारता आणावं लागतो. बरं ठीक आहे, असू द्या, बघू आज किती होतेत. अजून एक गोष्ट की बऱ्याच मित्रांच्या कमेंट येत आहेत की नंबर पाहिजे, नंबर पाहिजे. तर <laughs> मी नंबर इंस्टाग्रामला एका व्हिडिओमध्ये दिलेला पण आहे आणि त्या नंबरवर जर फोन नाही लागला तर त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा इंस्टाग्रामला जरी मेसेज केला तरी काही अडचण नाही. मी कमेंट वगैरे पाहत असतो आणि फोन शक्यतो भरपूर फोन यायचे. मी एकदा नंबर दिलता त्याच्यामुळं लय फोन यायचे, त्याच्यामुळं मी त्याचे इनकमिंग कॉलच बंद करून टाकले. पण त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, काही अडचण नाही, माझ्याशी कॉन्टॅक्ट होऊन जाईल. आणि फक्त नवीन गाडी घेण्याबाबत सल्ला मला काय विचारू नका गाड्या, का तर मी सांगणार पण नाही आणि मला काही कळत पण नाही. कसं असतं हे ज्याचा त्याचा प्रश्न असतो. काही लोक याच्यावर अजून पण कमवत आहेत आणि काही लोकांचे हप्ते सुद्धा जात नाहीत. हे ज्याचा त्याचा प्रश्न असतो. पण कसं आहे की बुवा मी कधीच सांगणार नाही की बुवा तुम्हाला गाडी घ्या, का तर मी सांगायचो उद्या तुम्ही काम नाही करायचात. त्याच्यामुळं ही कष्टाचा विषय असतो. इथं जो कष्ट करेल त्यालाच पैसे येतात. आता तर कष्ट करणाऱ्याला सुद्धा नाहीत येत, पण समजा आधी यायचे बा जो जितका जास्त काम करेन त्याला तितके जास्त पैसे. पण आता तर काय डे नाईट काम चालू आहे, पण पैसे तर रुपये बी आहे ना. ही गोष्ट लक्षात घ्या की बुवा गाडी घेण्यासाठी विचारण्यासाठी मला फोन करू नका, मी सांगणारच नाही. मला कळलं तर सांगू ना, का अंदाज पंचित सांगू. असं का म्हटलं की मला बऱ्याच मित्रांचे फोन आले आणि ते आपण सांगितलं ना बुवा धंदा खराब आहे, धंदा खराब आहे, तर त्या त्या लोकांचं असं म्हणणं असतं सगळं जाऊन 500 रुपये राहते ना का. अरे पण 500 रुपये राहतात, पण त्यासाठी तुम्हाला 13-14 तास काम करावं लागतं. इकडं पार कंबार पाय एक होते तेव्हा ते 500 रुपये राहतात. पण ते लोकांना ते दिसत नाही, फक्त ते 500 रुपये दिसतात. आपण किती पण सांगितलं ना बुवा लयच धंदा खराब आहे, म्हणजे धंदा खराब म्हणजे आता कसं आहे की बुवा एका दिवशी ह्याच्यात 4000 5000 बी होते आणि 1000 एका दिवशी 1500च होते, तर ते 1500 मधले 1000 रुपये खर्चच असतो, 500 रुपये शिल्लक राहतात, असं पण असतं. पण कसं आहे, जोपर्यंत ह्या क्षेत्रात येत नाही तोपर्यंत त्या क्षेत्राची रियालिटी कळत नाही. त्याच्यामुळे लोकांचा तसा गैरसमज होतो. त्याच्यामुळं मी <laughs> लय लोकांना सांगितलं लय वाईट कंडिशन आहे, वाईट कंडिशन आहे. आणि असे असे लोकांचे सुद्धा फोन आलेत मला की आम्ही गावाकडं दुसरं काम आहे आमचं आणि आम्ही ड्रायव्हर ठेवून गाडी चालवून घेणार आहेत, तर जमन का? तर <laughs> इथं मालक चालकालाच पैसे नाही ना, तर ड्रायव्हरला तर लय लांब गोष्ट आहे.
<laughs> आणि ड्रायव्हर ठेवून काम होत नाही का तर ज्याला ड्रायव्हर राहून गाडी चालवायची ती एव्हरेस्ट फ्लीटची गाडी चालवतो, ते डायरेक्ट ड्रायव्हरच्याच ताब्यात देतात गाडी सगळी. त्याच्यामुळं त्याच्यात कोण त्याचा मालक नसतो एव्हरेस्ट फ्लीटमध्ये, त्याच्यामुळं ड्रायव्हर टिकणच अशी काही गॅरंटी नसते. ड्रायव्हरच्या भरोश्यावर गाडी घेतात आणि ड्रायव्हर महिन्यात म्हणतो बघा तुमची गाडी आणि बघा तुमचा धंदा. त्याच्यामुळं फसवू नका उगाच. पहिली गोष्ट, मी पैसे कमवतो त्याच्यात, तर माझा तुम्ही हिशोब लावीत जा भावांनो. मी 5 वाजता लॉग इन करतो, रातच्या 8-9 वाजता गाडी चालवतो, तर किती तास काम करतोय मी? 5 वाजता चालू करतो म्हणजे 4 वाजता उठवतोय आणि मला झोपायला 11 वाजत आहेत, तर मी झोपतो किती तास ह्याचा पण हिशोब लावीत जा. फक्त 4000 3500 ते नका बघत जाऊ. कसं आहे, माझ्या व्हिडिओने बराच फरक पडतोय असं मला जाणवलं की बुवा नवीन लोक उगाचच गैरसमज होतोय त्यांचा की बुवा लयच पैसे आहेत काय नु. तर माझं कसं आहे की बुवा मी गाडी चालवतो, पण आता कसं आहे किती तास काम करतो ते पण लक्षात घ्या. चांगले चांगले लोक नवीन नवीन जोश असतो ना तो पण चालवतात. आता आमचे दाजे सुरुवातीला पुण्यात आले त्यावेळेस 4000 5000 रोजच कमवायचे. आता त्यांचे बळच 2500 2000 असेच होते. त्याच्यामुळं ज्याच्या त्याच्या कष्टाचा विषय असतो हा. नवीन नवीन माणूस पळतो, परत कंटाळतो आणि झोप ही घ्यावंच लागते. आज आपण एक दिवस थांबवली आणि दुसऱ्या दिवशी असं नाही होत की बा कमीत कमी 8 तास झोपावंच लागतं, नाही तर गाडी रस्ता सोडते. मी पण झोपेत गाडी बऱ्याच चालवलेल्या आहेत, मला माहिती आहे की बा झोप कंट्रोल होतच नाही. आपण एक दिवस झोप कंट्रोल करू शकतो, दुसऱ्या दिवशी आपल्याला झोपावंच लागतं, ती पण गोष्ट आहे. आता जस्ट 2 ट्रिपा झाल्यात, आता नाश्ता करतो, जरा भूक लागली आणि मग चालू करतो. मस्तपैकी नाश्ता केलाय, आता करतो चालू. बघूया आज किती होतेत. आज काय लय होते ना असं वाटत नाही. <laughs> नाश्ता करून एकच ट्रिप झाली. मुंडव्यात आलो तर म्हणलं एकदा CNG भरून घेतो. रात्री CNGच नव्हता भरला, म्हणलं CNG भरून घेतो, म्हणजे दिवसभर टेन्शन नाही. पण माझी गाडी CNGलाच कमी आली राव, म्हणजे ॲव्हरेजला कमी आली राव. काय कारण काय कळा नाही. मेकॅनिकला सांगितलं ना ॲव्हरेजला कमी आली, मेकॅनिकने इंजिन चेक केलं, इंजिन तर बरोबर आहे. मग दुसरा प्रॉब्लेम काय येऊ शकतो त्याला पण समजाना आणि मला पण समजाना. पण कमीत कमी 20 किलोमीटरचा फरक पडतोय आधीच्यात आणि आताच्यात. एका टाकीमागे 20 किलोमीटर कमी जाते गाडी. पण मेकॅनिकला म्हणलं ना ॲव्हरेज कमी झालंय. <laughs> आता ते इंजिन तर एकदम ओके, मग काय फॉल्ट आहे बुवा? त्यापैकी एखादा हुशार असेल तर तुम्ही सांगा बुवा की बुवा ॲव्हरेज कमी होण्याचं काय कारण असू शकतं. मी आधी गाडी 180, 190, 200 सिटीमध्ये चालवायचो एका टाकीमध्ये. आता तेवढे जात नाही, आता 160, लय नीट चालवली तर 170 जाते, नाही तर मग 140ला सुद्धा कधी कधी भरावा लागतो. तर काय कमी का का हे व्हायचं, ॲव्हरेज कमी व्हायचं काय कारण आहे, एकदा कमेंट करून सांगा.
मला डिअर गव्हर्नमेंटला एक विचारायचं आहे की जर हे सीएनजी फ्यूल इलिगल असेल तर डायरेक्ट बंद करून टाका ना. म्हणजे तुम्ही सीएनजी फ्यूल चालू करायचं, परत ग्रीन सीएनजी म्हणायचं, पॉल्युशन कमी होतो आणि परत त्यासाठी लागणाऱ्या लाईनीसाठी पण तुम्ही तयार राहिलं पाहिजे. म्हणजे आता इथं ते रोड नाही का तो तिरका रोड, ते कल्याण नगरला जातात मुंढ्याहून, त्या रोडला जे सीएनजी नाहीत का, एचपीचा पेट्रोल पंप समोर आहे, समोर सीएनजीचा पंप, तिथं लाईन लागली होती. तर पोलीस पाठीमागून येऊन गाड्यांवाल्यांवर फाईन मारतायत. तर हे कितपत बरोबर आहे? आता हे पेट्रोलवर गाडी चालवायला तर परवडत नाही. जर हे सीएनजी हे ऑप्शनच नसेल तर 100% लोक पेट्रोलवर गाड्या चालवणार आहेत. आणि मग हे असं कशामुळं की बुवा तुम्ही सीएनजी पण चालू ठेवताय, वरून फाईन पण मारताय. म्हणजे आता हे एका पंपाची ही हा सीन नाही आणि हा तुम्ही सीएनजी पंप बंद केला, मग काय दुसरीकडे गर्दी होणार नाही असं नाही. आता हा बंद केला की मुंडव्यात मरणाची गर्दी होती, तिथं ट्रॅफिक जाम होतं. म्हणजे हा रोजचाच विषय आहे की बा तुम्ही एका जागेवरून गाड्यावाले हुसकून दिले, ते असं नाहीत करणार की बुवा आता पेट्रोलवर चालू तो लय गर्दी आहे. ती तासभर लाईनी थांबत पण सीएनजी वरच गाडी चालवतात, इतके हुशार गडी असतात. पण मला हे म्हणायचंय की तुम्ही आता नवीन एक्सप्रेसवेचं एखादं तयार करता तर तिथं पेट्रोल पंपासाठी कसं जाहिरात देऊन आधीच पेट्रोल पंप तयार करून ठेवता. तर तुम्हाला या गोष्टीची जाणीव पाहिजे की बुवा नवीन महिन्यात किती गाड्या वाढतायत, त्या प्रमाणात सीएनजी पंप वाढतायत का? आता जवळजवळ सगळ्या कंपन्यांनी सीएनजी गाड्या देणं चालू केलं आहे आणि तुम्ही सीएनजी पंप वाढवा ना. मग तुम्ही हे असं करणार की बुवा लाईन लागल्यावर येऊन पाठीमागून अचानकच फाईन आणणार. आता हे लाईनीत थांबणारे लोक लय श्रीमंत बापाचे नसतात, म्हणजे थोडक्यात हातावर पोट असतं, कमवून खाणारे असते. जर इतके श्रीमंत असते तर मग पेट्रोलवर गाड्या चालवल्या असत्या. तर कोणत्या हिशोबाने हे फाईन मारतात काय कळतच नाही. जर माझा व्हिडिओ ट्रॅफिक पोलीस पाहत असतील तर त्यांना मला एक सांगायचंय की तुम्ही असं एखाद्या सीएनजी पंपावर जाऊन तिथले गाड्यावाले हुसकून दिले म्हणजे तुम्ही असं चुकून सुद्धा समजू नका की तुम्ही ट्रॅफिक निवारण केलं किंवा ट्रॅफिक तिथं मोकळं झालं, असं समजूच नका. का तर तिथलं ट्रॅफिक तर मोकळं होतं, पण त्याच्या शेजारचा जो सीएनजी पंप आहे ते डायरेक्ट पॅकच होतं. का तर एका पंपाचा लोड डायरेक्ट दुसऱ्या पंपावर जाऊन धडकवतो. असं गाड्यावाले करीत नाहीत बुवा, आता इथून हुसकून दिलं मग आता जरा पेट्रोलवरच चालू, <laughs> ते दुसऱ्या शेजारच्या पंपावर जातात आणि तिथं जिथं कमी ट्रॅफिक लागत होतं तिथं असं ट्रॅफिक जाम होतं की आता म्हणजे आता हिताला पंप ह्यांनी बंद केला तर आता मी चाललोय मुंढव्याचा पंप. मुंढव्याचा पंप आता असा जाम होईन की तिथं गाडी मागं पुढे सुद्धा होणार नाही. म्हणजे <laughs> थोडक्यात असं समजू नका की बुवा तुम्ही सीएनजी पंप एक बंद केला मग आता लय ट्रॅफिक निवारण होतं. त्याच्या शेजारच्या पंपावर असं ट्रॅफिक जाम होतं की जास्त कॉम्प्लिकेटेड होतं. त्याच्यामुळं सीएनजी पंप बंद करणे हा ऑप्शन नाहीये.
सरकारला जर खरंच वाटत असेल की बुवा सीएनजी पंपामुळे ट्रॅफिक लागू नये, तर त्यासाठी दोनच ऑप्शन आहेत. एक तर ज्या नवीन सीएनजी गाड्या येत आहेत त्यांच्यासाठी म्हणजे त्या बंद करणे, की बुवा रोज हजारांनी रस्त्यावरती नवीन गाड्या येत आहेत आणि त्या प्रमाणात सीएनजी पंप वाढत नाहीत, आणि दुसरा ऑप्शन म्हणजे सीएनजी पंप वाढवणे. <laughs> दोन्हीपैकी कोणतं तरी ऑप्शन लवकरात लवकर सरकारने सिलेक्ट करावं. का तर आमच्यासारख्या ड्रायव्हर लोकांचा याचा तोटा होतो. कुठला आता माझ्या डोळ्यासमोर मी तर गाडी तिथं पुढंच लावली होती, पण माझ्या पुढंच ते ट्रॅफिक पोलीस ते मशीन घेऊन मागून येते, जसं काय त्यांच्या बापाचाच माल आहे. पुढून तरी यायचं की बा एखाद्याचं समजा आता एखादा ड्रायव्हर असेल गाडीवर तर त्याला काय मेळ पडणार आहे? फाईन पडल्याच्या पुढं मेसेज आले पुढं मेळ मेळ लागतो का? तर मला एकदा आलेलं आहे, मागून फोटो काढते, जसं काय आता काय सांगू, शिव्या द्यायची इच्छा होती मला, पण आता मागून फोटो काढते म्हणजे ड्रायव्हरला मेळ सुद्धा लागत नाही बा, पोलीस फोटो काढते, त्याच्यामुळे आता पुढे घ्यावा. 1500 रुपयाचं फाईन येतं, 500 आणि हजाराचं येतच नाही, 1500 रुपयाचं फाईन येतं. काय टाकीत कानू इंग्लिशमध्ये असतं ती. मला एकदा आलतं, मागून फोटो काढला होता, पुढून आले आपण समजा घेऊ शकतो साईडला बुवा, अर्धा पाऊण तास वाट बघितलेली गेलं मातीत नका का भेटाना सीएनजी, पण निदान <laughs> फाईन तरी नाही यायचं. पण मागून फोटो काढते यायला हे कोणत्या सेन्समध्ये बसतं हे ट्रॅफिक पोलिसांनी पण जरा डोक्यात विचार आणला पाहिजे की बुवा आपण कोणावर फाईन मानतो, ते काय करोडपतीची अवलाद नाहीत. ह्या गोष्टी जरा ट्रॅफिक पोलिसांनी विचारात घेतल्या पाहिजेत. आता इतकं लुटून लुटून तुमचं पोट फुटायला लागलं तरी पण अजून लुटीतात का? मस्तपैकी सीएनजी भरला, आता पाऊण तास गेला सीएनजी भरायला, पण ठीक आहे चला असू द्या. रात्री सीएनजी भरलेला सोपं पडतो, दिवसाचं मग हे असे लपडे होते. वा बघा ह्या लोकांना रॉंग साईडने यायचं असं काही वाटतच नाही बुवा, आपण रॉंग साईडने चाललो त्याचं काय. सरळ सरळ ज्याची लाईन येते त्यालाच बाजूला म्हणते तूच बाजूला हो, तूच चुकीचा आहे, मी रॉंग साईडला येऊन सुद्धा बरोबर आहे. <laughs> काय काय रे भाऊ.
छान आहे गाडी तुमची, मस्त ठेवली तुम्ही, मनापासून ठेवलीत.
Okay okay thank you.
<laughs> कळतं बघून कसं असतं माणसाचं एक बोलण्याचं हे बघून तुम्हाला गाडीच्याशी प्रेम आहे खूप, एवढं नक्की.
हां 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 Okay okay thank you.
नीट ठेवले तेव्हा गाडी.
आहेत का सुट्टे?
आहे काय?
Okay okay
आहे, ठीक आहे.
thank you so much.
आलं.
Okay.
Okay. तुमची स्वतःची पण आहे काय गाडी, म्हणजे काय ट्रॅव्हल एजन्सी आहे?
व्हिडिओ मी ह्यासाठी टाकला की लोकांचा गैरसमज नको व्हायला की बुवा 3-4 व्हिडिओ मध्ये मी कंटिन्यू कस्टमरचे निगेटिव्ह गोष्टी दाखवतोय, त्याच्यामुळे लोकांना वाटायचं बोला का लईच भंगार ड्रायव्हर आहे, कंटिन्यू भांडतोय. पण मी भांडत पण नाही. 10 मधल्या 7 ट्रिप आमच्या हॅपीली एंड होतात आणि 3-4 ट्रिपा असे भंगार कस्टमर लागले मग बिघडतं नियोजन, पण असे चांगले कस्टमर पण असतात. आणि मी माझ्या जागी कुठं चुकत नाही की बाबा मी AC लावलेला असतो, आपली गाडी क्लीन असते, कुठं नाव ठेवायला जागा नसते. पण कुठंतरी काही काही कस्टमरला हेकडूनच घे रे आणि तिकडूनच घे रे, जसं काय आम्हाला ती आता काय सांगू तुम्हाला. आता वाजलेत 1 आणि आपला धंदा झालेला आहे 962 रुपये. आता मस्तपैकी जेवण करतो, नाकाली उत्तर खातो, मग बघू. झोपायचं नाही, कमी पैसे झाले तरी कमवत राहायचं, नाही तर इन्शुरन्स आलाय पुढल्या महिन्यात. <laughs> टायर विकावं लागते आणि मग इन्शुरन्स काढावा लागेल, तसं तर नाही यायचा. मगरपट्टा IT park, असे पुण्यामध्ये 3 IT park आहेत, 3 नाही 4 आहेत वाटतं. मगरपट्ट्यात एक आहे, येरवड्यात एक आहे, येरवडा नाही ते आपलं हे काय म्हणतात खराडी, हिंजेवाडी, येरवडा आणि मगरपट्टा, असे IT park 4 आहेत. तुम्ही म्हणता ना, तू पुण्यातल्याच गोष्टी आम्हाला का दाखवतो, आम्ही काय बघितलं नाही का, रोज जातो तिथं. पण तुम्ही जातात, पण माझे व्हिडिओ गावाकडून पण बरेच लोक बघत आहेत. त्यांनी हे काचच्या बिल्डिंग आणि IT park आणि ही काय भानगड असते ती बघितलेलीच नसती. उदाहरणार्थ माझंच घ्या, मी जेव्हा पहिल्यांदा पुण्यात आलो तेव्हा काचच्या बिल्डिंग आणि IT park आणि आ हा हा हा, मला तर वाटतं मी स्वर्गातच आलो का काय, नुसतं काचच्या बिल्डिंग आणि गोऱ्या गोऱ्या मॅडम म्हणून. गावाकडे असताना आम्ही बापजन्मीत कधी असं बघितलं नव्हतं. आम्ही फक्त म्हशीचा रेडका, काळ्या काळा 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 रेडा असलंच बघत होतो. इथं आल्यावर सगळं चित्रच बदललं. त्याच्यामुळं ह्या गोष्टी पण थोड्याफार दाखवत चलतो मी. कसं असतं आपल्याकडे, आपल्याला ह्या गोष्टी नॉर्मल वाटतात, पण जे गावाकडून लोक बघतात त्यांना ह्या गोष्टी एकदम नवीन असतात. आता मी ज्यावेळेस पहिल्यांदा पुण्यात आलतो त्यावेळेस मला लिफ्टमध्ये कसं बसायचं तेच माहीत नव्हतं. ते लिफ्टची तर लई मजेदार स्टोरी आहे, नंतर सांगा एखाद्या दिवशी. <laughs> बाऊल्या खाली जायचं का वर जायचं कळतच नव्हतं, कोणतंही बटन दाबायचं, कुठं बी जाऊन उघडायची. <laughs> लय मजा यायची. पैकी जेवण तर झालंय, आता करतो चालू, बघूया किती होते आज.
अच्छा, हॅलो, 30 मिनिटच लागली त्याला.
पकडला फुकट.
आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे की इथं इमानदारीची दुनियाच नाही. इथं पुण्यामध्ये पोलिसांच्या नाकासमोरून बरेच लोक सिग्नल तोडून जातात, ट्रिपल सीट जातात, त्या लोकांना ट्रॅफिक पोलीस काहीच करत नाही. पण पासिंग बघून आता ह्या माणसाने हेल्मेट घातलेलं आहे, म्हणजे मी असं म्हणत नाही की तो 100% बरोबर होता, पण सिग्नलला नियमाने थांबला आहे, हेल्मेट पण घातलं होतं पुढच्या माणसाने, पण त्रास द्यायचा म्हणून आता अख्खी दुनिया सिग्नल तोडते पुण्यात, टिबल टिबल सीट जाते, इन्शुरन्स नाही, लायसन नाही, आता काय सांगू. आणि म्हणजे लोकांनी इमानदारी दाखवली, म्हणजे खरं म्हणजे त्याने तर सिग्नलच तोडायला पाहिजे होता. मग तुम्ही इमानदारीने सिग्नलला थांबला आणि राईट पोलीस बी असं साईडला उभा आहे म्हणून नाही, राईट मध्ये येऊन त्याला धरलं बुवा. म्हणजे आता काय किती हुशार बनावं लागेल पोलीस, आता काय सांगू तुम्हाला. पुण्यामध्ये हे रिक्षावाले कोणी हे टू व्हीलरवाले कधीच सिग्नल पाळीत नाहीत, काय पाळीत नाहीत, पण त्या लोकांना पुणे पोलीस काहीच करणार नाही. हा या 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 द्या सिग्नल तोडू, काही अडचण नाही. रॉंग साईडने जर एखाद्या दिवस एखाद्या जागी ट्रॅफिक जर लागला असेल ना तर त्या रस्त्यापेक्षा तर जास्त ते रॉंग साईडने येणारेच गडी जास्त असतात, त्या लोकांना पोलीस काहीच करणार नाहीत. पण जो गडी सिग्नलला नियमाने थांबलाय त्याला पहिली पावती हाणणार आणि दाखव लायसन तुझं. मला वाटलं मलाच लय नाद आहे काय ना मोबाईलचा, सोशल मीडिया. पण विषय काय झाला की आता एक कस्टमर होता, म्हणजे एक कस्टमरचा मुलगा होता, त्याला क्लासमधून म्हणजे विमाननगरमधून वाघोलीला सोडायचं होतं. क्लासमधून तो घरी चालला होता, तर <laughs> त्याला म्हणजे घरच्यांनी मोबाईल नव्हता दिला, तर त्याला एवढा दमच नव्हता निघत की तो गाडीत पहिल्यांदा पुढच्या सीटवर बसला. माझ्या गाडीत ते अँड्रॉइड सिस्टीम लावलेली आहे, ते यूट्यूब चालतं त्याच्यात. तो मला म्हणला मी ह्याच्यात बघू का व्हिडिओ, म्हणलं बघ भाऊ काय अडचण नाही, तसं तर मी बंदच असता, आम्ही काय गाडी चालू चालू तर बघत नाही, बघ भाऊ म्हणलं ठीक आहे. म्हणजे त्याला दमच नव्हता निघत. आणि <laughs> विषय काय झाला की मला फोन आला की ते फोनवर बोलूच तर सुद्धा दम नव्हता निघत. ते असं म्हणजे एखाद्या नाक दाबून धरल्यावर तो कसा तळमळत असतो, असा हात खालीवर करतो, तसंच करायचा. ती म्हणजे आता मला मी पण ॲडिक्ट आहे सोशल मीडियाला. मला बी एखाद्या वेळेस असं जर कुणाचं वेट करायचं म्हटलं ना तर मला म्हणलं ना एखादं इंस्टाग्राम चालू नको करू, मला बी दम नाही निघत असा, ते झाले तिथं येडा आणतो मी. ती मला लगेच त्याची फिलिंग कळली की बाबा त्याला काय होतंय. तर <laughs> हे कितपत आता माझी एक माझ्यापेक्षा एक नेक्स्ट स्टेप वरती होता तो की बुवा मला असं म्हणजे गाडी चालवता चालवता किंवा असं त्या म्हणजे निवांत असलं तरच मी इंस्टाग्राम ते बघतो. असं नाही की बुवा धंदा सोडून फक्त इंस्टाग्रामच बघत बसलोय. पण <laughs> तो ज्या वयात होता म्हणजे त्याला तो ड्रॉप लोकेशन जवळ आलं तर गेटमधून त्याला मी रस्ता विचारतोय, भाऊ लेफ्टला जायचं राईटला जायचं, त्याला 5 मिनिटं कळा ना, ते म्हणते हा हा राईट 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 असं म्हणत होता तो. तर वेळेत सावध होणं गरजेचं आहे की बुवा जर तुमच्या पण असं ओळखीत कोण असेल तर थोडं सोशल मीडियाला किंवा इंटरनेटला थोडं लांब ठेवा. आता ही मी सांगणं योग्य नाही का, तर मीच असं 3-3 4-4 तास इंस्टाग्राम बघतो, पण तरी बी सांगतो बरं का. <laughs> हे मी का सांगतोय की मी बरेच असे लहान मुलं बघितलेत किंवा आमच्या दाजीचीच मुलगी आहे, तिला जेवण करताना किंवा कंटिन्यू असं मोबाईल समोर ठेवावा लागतो तरच जेवण करते, नाही तर मोबाईल साईडला घेतला की नुसती आरडते. असे बरेच पोरं आहेत की बुवा मोबाईल साईडला घेतल्यावर दमच नाही निघत, जसं काय त्यांचं नाक दाबून धरलंय. त्याच्यामुळं वेळीच आपण सावध होणं गरजेचं आहे. लिमिटेड सोशल मीडियाचा आपल्या आयुष्यात इंटरफेरन्स असला तर ते ठीक आहे. आता हे मी सांगणं योग्य नाही का, तर मी पण बघतो इंस्टाग्राम, पण विषय काय आहे की मला पैसे कमवायचे ती सोशल मीडियातून आणि मी ते कमवूनच दाखवणार आहे. त्याच्यामुळे आता मला बऱ्यापैकी लोक आधी तर म्हणायची येड लागले भाऊला, भाऊ डोक्यावर पडलाय. आता मध्ये मध्ये तर 2-2 मोबाईल घेतल्या म्हणत होते तू डोक्यावर फिका पडलाय का, येड फीड लागलाय का, 2-2 मोबाईल तुझ्या बापान तरी वापरले होते का. पण आता यूट्यूबचा पेमेंट आल्यावर कळेल सगळ्यांना की बुवा आमच्या खानदानात कोणी सोशल मीडियातून पैसे बघितले नव्हते. आमच्या घरच्यांना तर अजून बी वाटतंय का हे खोटं असतं काय नसतं खरं. यूट्यूबला व्हिडिओ फक्त टाइमपास म्हणून बनवतो ह्यो, पण मला माहिती आहे की बुवा सोशल मीडियातून पैसे बी कमवले जाऊ शकतात. त्याच्यामुळं हा माझा एक स्मार्ट मूव आहे. पण आता बघू काय होतंय, ती माझ्या हातात नाही, पण मला तर त्याचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिसतोय. त्याच्यामुळं मी आयुष्यात कधीच दुसरा मोबाईल घेतला नसता आणि माझ्या घरच्यांनी तर मागं पळू पळूच हाणलं असतं जर घरच्यांच्या पैशाने जर 2 मोबाईल घेतला असतं तर. पण आता इथं मीच कमीतोय मीच उडीतोय, त्याच्यामुळे घरचे बी म्हणतात बघ तुझ्या मनाने भाऊ, आमचं काय नाही. पैशाची हाव खड्ड्यात घेऊन जाते नेहमी. आता विषय काय झालाय की मी इथं 6 वाजताच आलतो वाघोलीमध्ये आणि मला घरी जायचं होतं. मी 7-7:30 वाजेपर्यंत बंद करीत असतो, पण आता <laughs> मला ड्रॉप केला की 6 म्हणजे 5 मिनिटाच्या आतच मला कोथरूडची एक राईड आली, स्वारगेटची आली, रेल्वे स्टेशनची आली. नाही नाही म्हणलं डायरेक्टच घेऊन जायची आज, एक तर नऱ्याची नाही तर डायरेक्टचीच न्यायची <laughs> असं म्हणून नाही घेतलाय मी ट्रिपा. आता ट्रिपच पडा नाही. आता 7 वाजल्यात, आता मला वाटतं MT जायची वेळ आली, आता निघावं लागन. जर लय लेट केलं तर मग उद्या उठायला उशीर होतो आणि उद्या उठायला उशीर झाला की मग उद्या इन्कमवर फरक पडन. मगाशी 300 रुपयाने पडली होती रेल्वे स्टेशनची ट्रिप, <laughs> आता 250नीच घेऊन चाललाय. लय किडा बाहुला, <laughs> कशी जिरली आता.
आता वाजल्यात 8 आणि मस्तपैकी रेल्वे स्टेशनला ड्रॉप केलेला आहे. आपले पैसे झालेत 2600 रुपये आणि आता चालू आहे घरी MT railway स्टेशनवरून. लई किडा बावला. <laughs> मग अशी डायरेक्ट कोथरूडची ट्रिप पडली होती, घेतली असती चांगली असती. घरपोच जवळजवळ गेलो असतो. आता जायचं अर्धा पाऊण तास, दाब क्लच दाब ब्रेक. जाऊ द्या. तुम्ही आपलं व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. ध्यान करू. 2600 रुपये झालेत आज.